जबरदस्त कुस्ती लागते. सोन्या सोनटक्के वर्सेस सनी मदने अशी कुस्ती लागते.
ते सुद्धा सख्खे दोन भाव आहेत. याचा थोरला भाऊ गेल्या वर्षी दोन 1 लाख इनामाची कुस्ती ज्यांनी पुरस्कृत केलेली.
या बाजूला देणगीदारांचा सन्मान होतोय. पंच म्हणून
खणखणीत दंड ठोकतोय ते सोन्या सोनटक्के.
आमचे मार्गदर्शक वस्ताद दिनकर धामणकर वस्ताद.
काळी लाल परिधान केलेला तो सनी मदने आत घालायचं असतंय आणि दोन्ही पायाला निक्या परिधान केलेला तो सोन्या सोनटक्के शिवनेरी तालीम आक्रोश. एक नंबरचे पहलवान चला, सतपाल सोनटक्के आणि कालीचरण सोनकर चला. एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न होता सनीचा, ते जाणलेलं आहे सोन्यानं. पंचाच्या भूमिकेत ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या पाटण तालुक्यामध्ये अनेक मैदानं संपन्न होतात ते सन्मान्य दिनकरराव धामणकर आप्पा. सतपाल सोनटक्के आणि कालीचरण सोनकर चला. आणि एकेरी पटाला लागला, तिथं समोरून हप्ते डावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता सोन्याचा, तिथंच बगल घेऊन कब्जा घेतला सनीनं. आला कुस्तीतला जादूगार आला, कालीचरण सोनकर आखाड्यावरती आला, सॉरी सतपाल सोनटक्के.
जबरदस्त या डावाचं नाव कुंडी डाव.
त्याचा बारका भाऊ लढतोय तो केलेला सोन्या सोनटक्के.
उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत या डावावरची खासियत असलेला कुंडी डाव हा जबरदस्त.
तिथंच कुंडी डावाची पकड घेतली होती सोन्यानं. कुंडी डाव कुणाचा?
किरण भगत.
उप महाराष्ट्र केसरी किरण भगत. अरे बाप रे बाप, टाळी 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 पाहिजे. सनी मदने म्हणूनच वाचला, याला म्हणायची कुस्ती. आणि पंचाच्या भूमिकेत दिनकरराव धामणकर आप्पा. घट्ट आणि काटाजोड कुस्त्या. चला कालीचरण सोर चला. केले आणि निमित्त आहे बाळ सिद्धेश्वर राजाची यात्रा आणि आदिशक्ती खंडाई देवाची यात्रा. अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. सर्व देणगीदारांच्यासाठी पुनश्च एकदा सर्वांनी जरा टाळी वाजून जरा टाळीच्या गजरात सर्व देणगीदारांचं स्वागत करा.
प्रेक्षणीय सनी मदनेचा कब्जा आहे.
पैसा काही झाडाच्या शेंड्याला लागत नाही.
क्रांती कारखाना कुंडला सराव करतो.
घाम गाळून कष्टानं मिळवलेली संपत्ती आज कुठं खर्च होते?
आदर्श वस्ताद सुनील मोहिते, लालाभाऊ यांचा तो पट्टा आहे.
घाम गाळून कष्टानं मिळवलेली संपत्ती आज मर्दुंगी आणि पुरुषार्थावरती खर्च होते. ही खरी आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे.
सनी मदनेचं
हाताची नौंदल काढतोय तो सनी मदने.
काय नीरव शांतता आहे मैदानामध्ये. मानातला कस काढतोय तो सनी. हत्तीची मान, सापाची मान, मानातला जीव गेला की लोळा पांगळा होतोय. कालीचरण सोनकर चला, सतपाल सोनटक्के आखाड्यावरती आलाय.
जबरदस्त घुटना डावाची पकड घेण्याचा आटोकाट
घुटना डावाची पकड घेतोय तो सनी. घुटना डावाची कोणाची मास्टर की हो? घुटना डावाची मास्टर की पैलवान हिंद केसरी मारुती भाऊ माने. 6/3/1965 खासबागला कुस्ती झाली होती. विष्णुपंत सावर्ड्या पाणी हिंद केसरी मारुती भाऊ माने. त्या घुटना डावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता. सनीचा खालून निघून गेला सोन्या. त्याचा थोरला भाऊ वरमाप करतोय सतपाल सोनटक्के. तिथंच पाण्यात सूर मारून पटाला लागला तो सनी. क्रांती कारखाना कुंडलला सराव करतोय लाला भाऊ सुनील मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली. कालीचरण चला, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचलाय. आला आला, त्या बाजूने वाट द्या, चला चल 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 चल. घुटना डावाची पकड घेतोय तो सनी मदने. आणि घुटना घुटना
प्रेक्षणीय घुटना डावावरती सनी मदने विजयी झाला.
संपलेल्या कुस्तीमध्ये सनी मदने
क्रांती कारखाना कुंडल आदर्श वस्ताद सुनील मोहिते यांचा पट्टा सनी मदने विजयी झाला.
सुनील मोहिते यांचा पट्टा विजयी. कालीचरण सोनकर.